Babdya काय करतोय? इकडे बघ, हे व्हिडिओ बघ, व्हिडिओ बघ, इकडे बघ बाब्या, हे बाबड्या. झोपू का असं मी बाब्या? झोपू असं, झोपू का असं? तुझ्या डोकं ठेवून झोपू असं, झोपू झोपू का? ए बाबड्या, अरे बाबड्या, अच्छा बोपतो मी, लय छान वाटते बाबड्या. अच्छा बोपू का? लय लाडाचं पोरगा असतं बाबा आमचे, लय लाडाचं आहे बाबड्या आमचं. असं बोपतो मी बाबड्या. किती पांढरा दिसतोय बाबड्या, किती पांढरा दिसतोय बाबड्या. <laughs> आंघोळ केली ना, आंघोळ केल्यामुळे दिसतोय असा ससा ससा दिसतोय आमचा बाबड्या, ससा एकदम पांढरा शुभ्र ससा आहे ना बाब्या? खाली बघ आता, बस झालं. ससा म्हणलं की वर बघतोय, बघ खाली. हो. मी असं बोपता बाब्या, अच्छा बोपता, अच्छा अच्छा बोपता बाब्या, अच्छा बोपता, अच्छा.